हे हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका रेसिपी व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत आळूवडीची रेसिपी. तर पटकन होणारी अशी ही आळूवडी आहे. कधी खायची इच्छा झाली तर पटकन होते, अगदी वीस मिनिटात म्हटलं तरी तयार होते. तर आपण ही बघूया आळूवडीसाठी लागणारं साहित्य. तर हे घरामध्ये शक्यतो अवेलेबल असतंच आपलं साहित्य हे हे सगळं. तर हे सहा सात पानासाठी लागणारं एवढं साहित्य आहे. परफेक्ट मेजरमेंट वगैरे असं काही नाही. तर हे बेसन पीठ आहे, साधारण छोटी एक वाटी भरून एवढं आहे. त्याच्यासाठी अर्धी वाटी एवढं तांदळाचं पीठ घेतलं मी. तांदळाचं पीठ घालायचं शक्यतो, क्रिस्पी होते चांगली आळूवडी. ही अद्रक लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट आहे. आपल्याला जसं तिखट हवं त्याच्यानुसार घालायचं. हा गूळ आहे, गूळ पण मी चवीपुरताच घातला आहे. आमच्याकडे शक्यतो सर्वांना गोड जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे. हे भाजलेले तीळ आहेत. हा जाडा भरडा शेंगदाण्याचा कूट आहे. हा चिंचेचा कोळ आहे, साधारण छोटी एक वाटी एवढा आहे. आणि चवीपुरता हिंग, हिंग घालायला विसरायचं नाही, हिंगाने मस्त टेस्ट येते. आणि ही खूप सारी कोथिंबीर आहे. परफेक्ट मेजरमेंट वगैरे असं काही घेतलेलं नाही आहे मी, अंदाजे घेतलेलं साम साहित्य आहे सगळं ते. हे जिरेपूड आहे, ही धनेपूड आहे. आणि ह्या आपल्या गरम मसाल्याच्या डब्यामध्ये जेवढे मसाले असतात ते घातलेत मी. ही पहिली लाल मिरची पावडर, हा कांदा लसूण मसाला गावाकडचा आहे तो. त्याच्यानंतर हळद घातली त्याच्यामध्ये थोडी मी. आणि जे गरम मसाल्याच्या डब्यामध्ये जे आपले मसाले असतात ते सगळे मसाले टाकून घ्यायचे. आपल्याला जसं तिखट हवं त्याच्यानुसार सगळे मसाले टाकायचे. कमी तिखट पाहिजे असेल तर कमी, थोडंसं कमी तिखट वापरायचं. पण अळूवडी मस्त होते. अगदी खायची इच्छा झाली कधी तर पटकन बनवायचं म्हटलं तरी पटकन बनते, अगदी वीस मिनटात म्हटलं तरी तयार होते. आणि हे पाणी अंदाजेच घेतलं आहे मी. जसं बॅटर थोडं थोडं तयार करत करतच पाणी घालायचं, एकदम पाणी नाही घालायचं. थोडासा सैलसर करून करत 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 पाणी टाकत जायचं. जास्त घट्टही नाही करायचं आणि जास्त पातळही नाही करायचं, कारण पातळ केलं का मग पाना पानावरती जास्त लागत नाही पीठ ते व्यवस्थित. हे असं थोडं थोडं पाणी घेत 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 बॅटर तयार करायचं, एकजीव करून घ्यायचं पूर्ण सगळं ते. सात पानांना एवढं बॅटर बस होऊन जातं. ही माझ्याकडे मीडियम आकाराची आळूची पानं आहेत, जास्त मोठी नाही आहेत, जास्त छोटी पण नाही आहेत, मीडियम साईजची आहेत. सात पानं आहेत टोटल ती. पै मी पहिलं पाणी टा ठेवून घेतलं. आळूवडीला आपण ते बॅटर लावेपर्यंत पाणी गरम होऊन जातं.
आणि ही पानांची देठं काढून व्यवस्थित करून घेतलेत मी पानं ती. वरच्या शिरा वगैरे सगळं काढून घेतले ते स्वच्छ धुवून. आणि या चाळणीला तेल लावून घेतलं म्हणजे आपण जे उंडा बनवलेला असतो तो चिटकत नाही खाली, मस्त निघतो तो. आणि ही पानं अशी बॅटर लावून घ्यायचं, जास्त पातळही लेअर लावायचा नाही, जास्त मोठाही नाही लावायचा, एकावर एक पानं ठेवून असं लावून घ्यायचं सगळ्या पानांना. आणि नंतर वाफायला ठेवून द्यायचे उंडे. दहा मिनटात वाफवून होतात ते. हे पहिलं चेक करायचं, असं कडक झालं आहे का बघायचा, नंतर गॅस बंद करून घ्यायचा. आणि ते उंडे पूर्ण थंड होऊन द्यायचे आणि नंतरच कटिंगला घ्यायचे. गरम गरम कटिंग नाही करायचं, कारण गरम गरम कटिंग केलं का ते अळूवडी सुटायची शक्यता असते, त्याच्यामुळे शक्यतो थंड होऊन द्यायचं पूर्ण तो उंडा. आणि हे असे कटिंग करून घ्यायचे, जास्त मीडियम, जास्त जाड पण नाही करायचं, जास्त पातळही नाही करायचे, मीडियम साईजचे असं कटिंग करून घ्यायचं. दोन उंड्यापासून एवढ्या अळूवडी होतात, पटकन तयार होते, जास्त टाईम पण नाही लागत. अगदीच खायची इच्छा झाली तर पटकन करू शकतो आपण. अगदीच मोठा घाट घालायची अगदी सामानाची काही गरज नाही, घरातल्या सामानापासून पटकन होते, खूप टेस्टी पण होते. हे कडक तेल पहिलं कडक करून कडक गरम करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर लो फ्लेमवरच तळायची अळूवडी. मस्त अशी चांगली क्रिस्पी होईपर्यंत तळायची, फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगली तळायची. दोन मिनटं लागतात. ही मस्त अशी तयार झालेली अळूवडी आहे. तर सहा सात पानापासून एवढी अळूवडी तयार होते. तर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया, धन्यवाद.